नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी निमित्त आज मी करणार आहे कलरफुल ढोकळा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला काय करायचंय, इथे मी आहे ना दीड वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर मी इथे दीड वाटी रवा तीन बाउलमध्ये वेगवेगळा केलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला एक एक चमचा दही घालायचा आहे. आता काय करायचं, तिन्ही वाट्यांमध्ये थोडं थोडं मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून झालेले आहे. आता ही एक वाटी आहे, यामध्ये आपल्याला कलर घालायचा नाहीये, फक्त दहीच घालायचे. त्यामुळे इथे आपल्याला आणखीन दही लागणार आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता ह्या पुढच्या वाटीमध्ये आपण गाजराचा रस काढून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता ही तिसरी वाटी आहे, त्यामध्ये पालकचा रस काढलेला आहे, तो घालायचा आहे. आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं, अर्धा तास असंच मुरत ठेवायचं आहे. तिन्ही वाट्यांमध्ये रवा आणि गाजर आणि पालकचा रस मिक्स करून झाला आहे आणि एका वाटीमध्ये आपण दही मिक्स केलेला आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास मुरत ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं, रवा आपला छान फुलून येतो. इथे पण गाजराच्या रसाची गरज लागणार आहे, कारण की इथे पण रवा छान फुलून आलेला आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तिसरी वाटी घ्यायची आहे. इथे पण पालकचा रस लागणार आहे.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान मिक्स करून झालं की काय करायचं आहे बघा. आता काय करायचं, एक कुकरचा डबा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि ते डब्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे कुकरच्या डब्याला तेल लावून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, हे जे मिश्रण करून घेतलेलं आहे आपण ते सर्व मिश्रण घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हा छोटा चमचा आहे, या छोट्या चमच्याने अर्धा अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सेम पद्धत दुसऱ्या बाउलमध्ये पण करून घ्यायचे आहे आणि आता तिसऱ्या बाउलमध्ये. आता शेगडी चालू करायची आणि कुकरमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही जाळी घालायची आहे आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. पाणी उकळेपर्यंत आपण ह्या कुकरच्या डब्यामध्ये ढोकळ्याचं पीठ ओतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण ऑरेंज कलर गाजरचा रस घातलेला आहे, ते मिश्रण एक साईडला टाकून घ्यायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर त्याच्या बाजूला पांढरं मिश्रण रव्याचं टाकून घ्यायचं आहे आणि आता पालकच्या रसाचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं ढोकळ्याचं मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये ओतून झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये हा डब्बा ठेवायचा आहे. आता काय करायचं, कुकरमध्ये हा डब्बा ठेवायचा आहे आणि कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून पंधरा मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता शेगडी बंद करूया आणि कुकर थंड होईपर्यंत वाट पाहूया. कुकर थंड झालेला आहे, झाकण काढूया.
ढोकळा आपला छान तयार झालेला आहे आणि असा सुंदर फुगलेला पण आहे. आपण काय करूया, बाहेर घेऊया डब्बा कुकरचा. आता काय करायचं, ढोकळा आहे ना कुकरमधला थंड झालेला आहे, तर ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता ढोकळा एकदम छान असा कुकरच्या भांड्यातून निघलेला आहे. आता काय करूया, ढोकळ्याचे असे पीस करून घेऊया. पीस करून झालेले आहे ढोकळ्याचे छान असे. आता साखर आणि पाणी विरघळून घेतलेलं आहे, तर यावरती ते सोडायचं आहे. आणि साखरेचं पाणी शोषून घेईपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. फोडणीसाठी इथे मी दोन ते तीन चमचे तेल घेत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे आणि कढीपत्त्याची पानं आणि मिरची, थोडेसे हिंग. फोडणी छान करून झाली आहे. शेगडी बंद करूया. आता काय करायचं, ही फोडणी तयार करून घेतलेली ही यावरती घालायची आहे आणि वरून खोबरं किसून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर आपला रंगीबिरंगी ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ढोकळ्याबरोबर पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबीरीची चटणी किंवा टोमॅटो केचप खाल्लं तरी चालेल. आपला रंगीबिरंगी सव्वीस जानेवारीसाठी ढोकळा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्तापुरतं एवढंच. Bye bye.